lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की दाभाडे आजींना बघण्यासाठी तिथे गौतम आणि कुल्फी आलेले असतात. तेव्हा गौतम म्हणत असतो का मला कधीपासून सखीकडे जायचं आहे असं कुल्फी मागे लागली होती, त्यामुळे तिला घेऊन आलो. आणि तेव्हा दाभाडे आजी आहे ते कुल्फीला म्हणतात की तू छान ग्रीटिंग बनवलं आहेस, माझ्यासाठी इतकं उत्तम ग्रीटिंग कोणीच बनवलं नव्हतं, तू खूप छान बनवलंस आहे का, असं बोलून ती ना कुल्फीची वाहवा करत असते. आणि त्यावरती दाभाडे आजी म्हणत असतात की ना ही तुझी जी सखीताई आहे ना तीसुद्धा माझी खूप छान पद्धतीने काळजी घेते, ती ना एकदम माझी एकदम लाघवीने काळजी घेते आणि ती मला ना खूप छान सांभाळते. असं ती म्हटल्यानंतर इथे गौतम असतो तो कुल्फीकडे बघत असतो आणि म्हणत असतो की आपली सखी ना तशी आहेचच, असं बोलून तो ना सखीकडे बघत असतो. आणि सखी मात्र तिच्या काकाकडेच म्हणजे गौतमकडे बघत असते आणि म्हणत असते की हो काका मी घेते हिची काळजी. त्याच्यानंतर इथे विषय होतो चहाचा. चहा घेण्यावरून ते लोकं चहा वगैरे घेत असतात आणि इकडे मात्र किरण आणि कान्हा यांचं ना बोलणं चालू असतो. तेव्हा किरण आहे या कान्हाला म्हणत असतो का मी ना ती CCTV जेव्हा फुटेज बघितली तेव्हा ना जेव्हा म्हणजे सखी जेव्हा फुटेज बघत होती तेव्हा ना मी त्याच्यामध्ये ना एका व्यक्तीला बघितलं, त्या व्यक्तीला ना तूसुद्धा जाणत आहेस. त्याच्यानंतर इथे कान्हा ना किरणला विचारत असतो की कोण आहे तो व्यक्ती, मला सांग, नक्कीच ना समजलं पाहिजे. त्यानंतर इथे ना चहा पित असताना गौतम म्हणतो की चहा ना सखी एकदम उत्तम झाला आहे. आणि तो चहा पित रम्य असताना इथे कुल्फी असते ना ती ना सगळ्यांची नजर चुकवून ना बाहेर निघून जाते. आणि इथे गौतमने जेव्हा सखीचं कौतुक केलं तेव्हा सखीला फार बरं वाटत असतं. तेव्हा गौतम आहे तो दाभाडे मावशींना म्हणत असतो की ना तुम्ही शिकवलात का आमच्या सखीला चहा बनवायला? त्यावरती दाभाडे मावशी म्हणत असतात का नाही नाही मी नाही शिकवलं तिला, तर तिच्या नवऱ्याने शिकवलं, कारण का आमच्या कान्हाला ना सगळं काही येतं, आमचा कान्हा इतका चांगला आहे ना की काय सांगू. असं म्हटल्यानंतर गौतम म्हणतो का त्या ड्रायव्हरवर तर काय विश्वास ठेवणार, असं बोलून तो सखीला ना टोमणी मारत असतो. त्याच्यानंतर गौतमच्या लक्षात येतं की आपली कुल्फी तर इथे कुठे दिसत नाही आहे, कुठे गेली, म्हणून तो ना आरडाओरडा करायला लागतो आणि तो खूप घाबरतो. आणि त्याचवेळी इकडे बाहेर किरण आहे ना तो कान्हाला सांगू लागतो की त्या दिवशीच्या फुटेजमध्ये मला दिसला ना तो दुसरा तिसरा कोण नसून परशू होता. आणि असं ऐकल्यानंतर इथे कान्हाला तर आश्चर्याचा धक्का बसतो. कान्हा म्हणतो हे साहजिकच आहे, कारण का परशू तिथे नक्कीच येईल, कारण का त्याला असं वाटतच असणार की आपल्याला इथे सखीला कसा त्रास देता येईल म्हणून ना तो इथे आला असेल. आणि म्हणूनच जेव्हा काही प्रॉब्लेम होतो तेव्हा तो तिथे दिसतो, कारण का सखी मग सरकारकडे मदत मागायला जाईल आणि मग सगळ्याच गोष्टी सहज शक्य होतील ना, म्हणून तिथे आपल्याला परशू दिसला. त्याच्यानंतर कान्हा म्हणतो का आपला ना ह्या गोष्टीचा ना काही ना काहीतरी छडा लावलाच पाहिजे, या सगळ्या गोष्टीबद्दल नक्कीच विचार केला पाहिजे. आणि ना मला ह्याची नक्कीच गॅरंटी होती की ह्याच्यामागे ना सरकार वगैरे कोण ना कोणतरी काही ना काही चान्सेस असणारच आहेत आणि सखीला त्रास कसा देता येईल ह्याच्यामध्येच ह्या लोकांना परशूला आणि त्या सरकारला त्याच्यामध्ये रस असतो. आणि हे सरकारने सांगितल्यामुळेच तिथे परशू आलेला आहे.
असं ना कान्हा किरणला बोलत असतो आणि किरण म्हणत असतो की हो, हा माझा जो डाऊट आहे ना तो बरोबररित्या खरा आहे, कारण का त्या व्हिडिओमध्ये आपल्या दोघांशिवाय आणि बाकी कोण असेल तर तो फक्त आणि फक्त परशु होता. आणि इकडे कुल्फीला शोधायसाठी सखी आणि गौतम बाहेर येतात आणि तेव्हा ना कुल्फी त्या मुलांच्या इथे बसलेली दिसते बाकड्यावरती. तेव्हा गौतम आहे का तो कुल्फीवर ना प्रचंड भडकतो, तिला ना जोराजोराने ओरडतो आणि तिला म्हणतो का तुला समजत नाही का, तुला सांगून जाता येत नाही का, अशी न सांगता कशी काय तू आलीस, असं तो तिला ओरडत असतो. त्यानंतर सखी असते ती गौतमला म्हणत असते की काय तू असं का ओरडत आहेस, तू असं कधी वागला तर नाहीस ना. त्यावरती गौतम आहे हा म्हणतो हो गं, असं बोलून ना तो कुल्फीच्या इथे बसतो आणि तो कुल्फीला म्हणतो की तू अशी न सांगता जात नको जाऊस, हे बघ इथे अनोळखी रस्ता आहे, तुला काय झालं वगैरे तर, तुला कोणी काय केलं तर तू काय करणार आहेस, असं न सांगता कुठे जायचं नाही, तू लहान आहेस ना त्यामुळे, असं तो म्हणतो. आणि त्याच्यानंतर ती म्हणते का मी ना तिथे थोडा वेळ खेळू का. त्याच्यानंतर गौतम म्हणतो की हां ठीक आहे खेळायला जा. त्यावरती सखी असते की ती गौतमला म्हणते की तू काका का असं वागत आहेस, तू ह्या आधी असं कधीच वागला नाहीस, तू घरी तर सगळं ओके आहे ना. त्याच्यावरती गौतम म्हणतो का हो घरी सगळं ओके आहे, असं काहीच नाही आहे, त्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको. त्यावरती ना गौतम आहे तो सखीला म्हणत असतो का असं काही नाही आहे, तू ना काही टेन्शन घेऊ नको आणि ना तू दाभाडे मावशींना सांग का ना मला अर्जंट काम आलं म्हणून ना मी इथून डायरेक्टच निघून गेलो. पण सखी असते की ती म्हणते की तू थांब, तू मला सांगितल्याशिवाय जाऊ नको, कारण का तुझ्यामधला हा बदल मी आधी कधी पाहिला नव्हता आणि तू असा नाही आहेस हे मला चांगलंच माहिती आहे. असं बोलल्यानंतर गौतम मात्र गंभीर विचारामध्ये जातो. आणि इकडे कान्हा आहे का तो परशुला भेटायला सरकारांच्या घरी आलेला असतो. तेव्हा ना परशु असतो की तो कान्हाचं काही ऐकून घेत नसतो. परशु असा वागत असतो जसं की सरकार त्याच्याशी कसं वागलं आहे तसं तो ना कान्हाशी वागत असतो. त्याला म्हणत असतो की तुझा हा शर्ट कितीचा असेल रे. त्यावरती कान्हा म्हणतो का असेल काहीतरी 500-600 रुपयाचा. त्यावरती परशु म्हणतो का 500-600 रुपयाचा तेवढी तुझी किंमत तरी आहे का, तेवढा तू लायक तरी आहेस का. म्हणजे जसं सरकारने ह्याला मागच्या वेळेला कोटवरून बोललेलं असतं तसंच सेम परशु आहे ना तो कान्हाला त्याच्या कोटवरून बोलत असतो, म्हणजे त्याच्या शर्टवरून त्याला बोलत असतो आणि त्याला म्हणत असतो की हे बटन आहे ना हे जरा लावत जा, हे एवढंच शर्ट आहे का तुझं, असं म्हणून तो ना त्याला टोमणे देत असतो. आणि तेव्हा कान्हा आहे का तो सांगत असतो की हे बघा मला ना फक्त सरकारांशी बोलायचं आहे, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे, असं म्हणून ना कान्हा आहे तो कन्व्हिन्स करत असतो की मला काही करून जरा थोड्या वेळासाठी तरी सरकारशी मला बोलू द्या. पण परशु असतो का तो स्वतःलाच जास्त ग्रेट समजत असतो, तो त्याच्याबद्दलच जास्त काही सांगत असतो. तो म्हणत असतो का मी ना तुला सांगतो इथे सरकार वगैरे तुला काही भेटणार नाही, कारण का मी जे सांगणार आहे तेच सरकार बोलणार आहेत, सरकार अजून काय वेगळं बोलणार आहेत, इथे माझा शब्द आहे हा लास्टचा असतो आणि इथे जर सरकारनं बोलवलं तरी सरकार पण तेच सांगणार आहे. आणि तेव्हा ना तिथे तेजस्विनी सरकार आलेले असतात आणि हे ना कान्हाला समजलेलं असतं. तेव्हा इथे परशु म्हणतो की तू जर नीट वागला नाहीस तर आम्ही ना तुला कामावरून काढून टाकू.
असं म्हणल्यानंतर कान्हा म्हणतो का नको नको, मला ना नका काढू, मला ना फक्त आणि फक्त तेजस्विनी सरकारांना भेटायचं आहे. कारण का तो असं बोलत असतो, कारण त्याला समजलं असतं का वरती ना सरकार येऊन उभं राहिले आणि ते सगळ्या गोष्टी ना आपल्या बघत आहेत, त्यामुळे ते नंतर जर काही परशू काही बोलला तर परशूची काही खेर करणार नाही. आणि त्यावरती परशू म्हणत असतो का हे बघ, इथे ना माझा शब्द हा लास्टचा असतो, म्हणजे सरकारचे बोलणार आणि ते सगळं सेम असतं, आमच्या दोघांचं बोलणं सेम असतं आणि इथे या घरामध्ये ना मी जे बोलतो ते सगळं काही लास्टचं असतं आणि माझ्या शब्दाला इथे महत्त्व आहे, असं तो ना सगळ्याचं खोटं खोटं सांगत असतो. तेव्हा ना कान्हा म्हणतो की तरीसुद्धा ना मला ना सरकारशी एकदा बोलायचं आहे, सरकार बोलल्या ना जा तर जा. असं म्हटल्यानंतर इथे जोरामध्ये ना तेजस्विनी ओरडते की परशू. तेव्हा ना परशू खूप जोराने घाबरतो, त्याला समजतं की आता आपलं ना काही खरं नाही. आणि इकडे चाळीमध्ये ना ते लोकं बसलेले असतात, म्हणजे सखी आणि गौतम बसलेले असतात. तेव्हा ना सखी विचारत असते की अरे काका काय झालं आहे, तू असा कधीच नाही आहेस आणि तू एवढ्या जोराने कुल्फीवर कधी ओरडशील असं कधीच नाही आहे, तू ह्याआधी असं कुल्फीवर कधीच ओरडला नाहीस, तर तुला झालं काय आहे, घरी काही प्रॉब्लेम झाला आहे का, असं तो विचारत असतो. त्यावरती इथे गौतम म्हणतो असं काही नाही आहे गं, ही जागा ना कुल्फीसाठी अनोळखी आहे आणि अशी अचानक जाणं न सांगता जाणं तर आपल्याला शिस्त नको का, ती खूप ना बेशिस्त झाली आहे, तिला लहान वयामध्ये जर शिस्त लावली तर बरं होईल, म्हणून तो ना तिला सांगत असतो आणि तिला म्हणत असतो का हे बघ, तिला ना आत्ता गरज आहे शिस्त लावण्याची. त्यावरती ते सखी म्हणते की शिस्त काका तुला पण चांगलंच माहिती आहे का कुल्फीसाठी ही जागा अनोळखी नाही आहे आणि तूसुद्धा असा नाही आहेस, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, तू काय झालं आहे ते आम्हाला सांग. आणि त्यावरती ना गौतमला सगळं काही आठवत असतंच, म्हणजे जी तिला सरकारने धमकी दिलेली असते की तुझी ना आता लेक झाली आहे तर तुझ्या लेकीला मी कशी करते ते बघ, असं सगळं ना गौतमला आठवत असतं. पण तो काही ना सखीला सांगत नसतो, कारण सखीला जर त्याने सांगितलं असतं तर सखीला अजूनच टेन्शन येत असतं. त्यामुळे गौतम म्हणत असतो की असं काहीच नाही आहे, तू काही विचार करू नको, तुला गरज लागली ना तर तू नक्की सांग, मला एक फोन कर, मी तुझ्या मदतीसाठी नक्की येईन. आता तू दाभाडे मावशींनासुद्धा सांग का आम्हाला ना बाहेरच्या बाहेर काम आलं म्हणून आम्ही निघून गेलो. आणि त्याच्यानंतर कुल्फी येते तिची बॅग घेऊन आणि त्याच्यानंतर कुल्फी ना सखीला एकदम हाताला धरूनच उभी असते, तिला ना सखीला सोडून जायचं नसतं तरी पण ना ती जाते. तेव्हा सखी असते की ती म्हणते की जावा, काळजी घ्या, छान पद्धतीने आनंदाने राहा, काही लागलंच तर मलासुद्धा सांगा आणि ना मधूनमधून कळवत राहा. असं बोलून ना सखी असते की ती विचार करत बसली असते की माझ्या काकामध्ये एवढा बदल कसा काय झाला, माझा काका ना माझ्यापासून काहीतरी लपवत आहे असं ती म्हणत असते. आणि इकडे सरकारच्या घरी तर सरकार प्रचंड रागवलेली असते, ती डायरेक्ट येते आणि ती परशूला म्हणते, ती काही म्हणणार त्याच्याच आधी परशू हा सरकारचं मन राखण्याचा प्रयत्न करत असतो, तो ना प्रचंड घाबरला असतो. तेव्हा ना इथे कान्हासुद्धा असतो, कान्हासुद्धा ना सरकारला घाबरण्याचं नाटक करत असतो. तेव्हा सरकार आहे ती परशूला म्हणत असते, काय रे परशू, तुला कोणी सांगितलं या घरामध्ये बोलायला, आणि तुला आणि या घरातल्या सगळ्यांना चांगलं माहीत आहे की सरकार फक्त मीच आहे आणि माझ्या शब्दातला खरा मान हा माझाच आहे, म्हणजे जे मी बोलणार तेच त्यातले खरं असणार आहे आणि मी बोलेल तर शेवटचा शब्द आहे. त्याच्यानंतर कान्हा ना बोलायला चालू करतो. तेव्हा इथे सरकार म्हणते की मला ना काहीच वेळ नाही आहे तुझ्याशी बोलण्यामध्ये आणि परशु तुझ्याशी पण बोलण्यामध्ये मला काही वेळ नाही आहे. आणि त्यावरती कान्हा बोलतो की प्लीज माझं थोडंफार ऐकून घ्या ना. तरी पण सरकार असते की ती ना ऐकून नसते की ती बोलते मला ना तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे आणि मला मुळीत म्हणजे इथे थांबायचंच नाही आहे, मी इथे चालली आहे, मला थोडं काम आहे. असं बोलल्यानंतर इथे कान्हा म्हणतो की काय रे तुझं ऐकलं का नाही ना, कोणाचंच ऐकणार नाही. असं बोलल्यानंतर इथे कान्हा म्हणत असतो की तुम्हाला जर ड्रायव्हरची गरज लागली ना तर सांगा, मी नक्कीच असेल आणि मी नक्कीच तुम्हाला ना उपयोगाला येईल, असं ना कान्हा म्हणत असतो. आणि तेव्हा ना परशु म्हणतो की आम्हाला ना काही ड्रायव्हर बिवरची गरज नाही आहे, मला पण एका ठिकाणी बाहेर जायचं आहे, पण मला ना तुझ्यासारख्या ड्रायव्हरची गरज नाही. तरी पण कान्हा आहे का तो म्हणत असतो का मला ना तुम्ही सांगा, मी तुमच्यासाठी ड्रायव्हर म्हणून येईन नक्की. त्यावरती परशु म्हणतो की तू जा इथून, असं बोलून ना त्याला तो हकलवून लावतो. त्याच्यानंतर इथे परशु प्रचंड घाबरला असतो, कारण त्याला असं वाटत असतं की जरी आता सरकारने आपल्याला काही बोलली नाही तरी पण ती नक्की नंतर वसपा काढणार आहे, असं ते बोलत असतात. त्याच्यानंतर इथे परशु आहे का तो ना तिथे गोडाऊनमध्ये ठेवलेल्या सगळ्यांच्या जी माणसं असतात ना त्यांच्याशी बोलत असतो आणि हे सगळं ना कान्हा शांतपणे ऐकत असतो. तेव्हा कान्हाच्या कानावरती हे शब्द पडतात की परशु बोलत असतो की त्या मुलाला अजिबात सोडू नका, त्याच्यावर कडी नजर ठेवा आणि त्याच्याकडून ना ते वदवूनच घ्या की ते पैसे ना कोणी भरले वगैरे, असं सगळं ना परशु बोलत असतो. पण परशुला काय माहीत असतं की कान्हा ना हे सगळं ऐकत आहे. आणि तेव्हा ना कान्हाची टूब बरोबर भेटते. मग कान्हा काय करतो, त्याच्या फोनवरून ना परशुला फोन लावतो आणि म्हणतो की अहो अहो सर ना तो जो मुलगा होता ना तो ना अचानकपणे पळून गेला आहे, आम्ही त्याला ना किती थांबवायचा प्रयत्न केला पण तो काही थांबत नाही आहे ना, तो ना पळून गेला. असं बोलल्यानंतर इथे परशुला मात्र खूप आश्चर्याचा धक्का बसतो. तो प्रचंड घाबरतो. तो बोलतो आता जर हा पळून गेला तर आपली वाट आहे. आणि त्यानंतर कान्हा आहे का तो ते ज्या सिमवरून कॉल केलेला ते सिम आहे ना दाताने तोडून फेकून देतो. आणि त्याच्यानंतर परशु आहे का तो त्याच त्याच नंबरवर परत परत कॉल करत असतो. तेव्हा तो फोन आहे सिम कार्ड तुटल्यामुळे तो स्विच ऑफ दाखवत असतो. तेव्हा परशु म्हणतो की झालं आता लगेच स्विच ऑफ दाखवत आहे, कोणी मला कॉल केला असेल आणि खरंच तो माणूस पळून वगैरे गेला असेल का, असं बोलून त्याला ना जाम घाई लागलेली असते की आपण आता कधी गोडाऊनला पोचणार. म्हणून तो ना गोडाऊनला पोचण्याच्या घाईघाईमध्ये तो बोलतो चला आता आपल्याला जायला पाहिजे, म्हणून तो बाहेर जातो. आणि इथे कान्हाला आता सगळंच माहीत असतं की आता परशु येणार आहे आणि तो आपल्याबरोबर आपल्या गाडीतून जाणार आहे. तेव्हा परशु म्हणतो की तुम्हाला घाई आहे ना तर मी सोडू का, असं बोलल्यानंतर इथे परशु मात्र नाही नाही म्हणत असतो आणि तो स्वतःची गाडी काढतो आणि निघतो. त्यानंतर परशुला सगळं समजतं की हा तर नक्कीच गोडाऊनलाच चालला असणार आहे, कारण का तिथेच असं सगळं गडबड झाली आहे.
आणि इकडे तेजस्विनी सरकार असतात ना, ते इथे हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात आणि त्या मुलाला विचारत असतात, तो अकाउंटंट असतो, त्याला विचारत असतात की ना मला सांग फक्त ह्याचे ना पैसे कुठे भरले आहेत आणि कोणी भरले आहेत, कोण व्यक्ती आली होती ते पैसे भरायसाठी. त्यावरती तो म्हणतो का मला काहीच माहीत नाही आहे, मी ह्याबद्दल काही सांगू शकत नाही. तेव्हा तेजस्विनी सरकार आहे ते ना पैशाचं बंडल काढतात आणि त्याच्या हातात देतात आणि त्याला म्हणतात की तू आता तरी सांगशीलच ना, तू आता हे सगळं सांगितलंच पाहिजे. त्यावरती तो म्हणतो का मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तो पैशाच्या लालचामुळे तो सांगायला लागतो. तेव्हा तो बघतो आणि तेव्हा तो म्हणतो का हे पैसे ना मी सांगू शकतो तुम्हाला, पण एवढं डिटेलमध्ये नाही सांगू शकत, हे ना कोणी केलं आहे आणि काय केलं आहे थोडं कळणं ना अवघडच आहे. त्यावरती ते तेजस्विनी सरकार म्हणतात की तुला ना मी भरपूर पैसे देईन, फक्त ना तू मला सांग काय आहे कसं आहे, कारण का मला ना ह्याची गरज आहे आणि तुला ना पैशाची कमी पडू देणार नाही, तुला जेवढे पैसे पाहिजेत ना तेवढे मी पैसे देईन, फक्त ना मला जे पाहिजे ना ते तू सांगत जा. तेव्हा तो अकाउंटंट असतो ना तो त्याच्यासमोर लॅपटॉप खोलतो आणि तिला ना सगळं दाखवत असतो. त्याच्यावरती तिथे खाली तर कान्हा महाडिक लिहिलेलं असतं. तेव्हा इथे तेजस्विनी सरकार म्हणते की कान्हा महाडिक त्यांनी कसे काय एवढे पैसे भरले. त्यावरती तो अकाउंटंट असतो तो म्हणतो का कान्हा महाडिक म्हणजे त्या आजींसोबत आलेला जो पेशंटसोबत येतात तो आहे, तो त्या चाळीतला एक गरीब मुलगा आहे आणि त्यांच्याकडे तर पैसे नव्हते. त्यावरती असं म्हटल्यानंतर तेजस्विनी सरकार म्हणतात का हो ते तर मला माहीत आहे, पण तू आता मला खरं खरं सांगणार आहेस की हे पैसे कुठून आले आणि कोणाच्या थ्रू आलेले आहेत, कारण का मी तर तुला भरपूर पैसे देणार आहेत, हे तर तुला मी सांगितलं आहे का तुला पैशाची कधीच कमी पडू देणार नाही, तुला जेवढं काही पाहिजे तेवढं मिळून जाईल. असं बोलल्यानंतर तो मुलगा दाखवू लागतो का हे पेमेंट आहे ना किर्लोस्कर कंपनीकडून झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे तेजस्विनी सरकार म्हणतात की किर्लोस्कर कंपनी, त्यावरती तो अकाउंटंट म्हणतो का मला ना ह्याबाबत आता पुढे काहीच माहीत नाही आहे, जेवढं माहिती होतं मॅडमनी तेवढं तुम्हाला सांगितलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे तेजस्विनी सरकारसुद्धा त्या लॅपटॉपमध्ये बघत असते, तेव्हा तिलासुद्धा समजतं की खरंच ना हे पेमेंट जे आहे ना ते किर्लोस्कर कंपनीने केलं आहे. आणि तिला किर्लोस्कर कंपनीबद्दल एवढं काही माहीत नसतं, ती म्हणते की काय आहे हे नक्की शोधलं पाहिजे. आणि इकडे घरी सखी आहे ना ती दाभाडे मावशींना विचारत असते की आज जेवायला काय बनवू, आणि असं विचारत असताना ना तिथे पोलीस हे इथे सगळी चौकशी करायसाठी आलेले असतात. तेव्हा पोलीस त्यांची दाभाडे मावशींची सगळी चौकशी वगैरे करतात आणि म्हणतात की तुम्ही बऱ्या वगैरे आहात ना. असं म्हटल्यानंतर इथे दाभाडे मावशी तर प्रचंड घाबरले असतात, त्यांना पोलिसांना बघून प्रचंड भीती वाटत असते. त्यावरती इथे सखी म्हणते का तुम्ही ना का प्रश्न विचारत आहात, तुम्ही ना असं बोलायचं आहे तर बोला, पण तुम्ही ना त्यांना प्रश्न नका विचारू, कारण ना त्यांना त्रास होईल. असं बोलल्यानंतर पोलीस बोलतात की हो नाही होणार त्याचा त्रास, आम्हाला फक्त विचारणं आमचं काम आहे, त्यामुळे आम्हाला ते केलंच पाहिजे. असं बोलल्यानंतर सखीसुद्धा एकदम टेन्शनने येऊन इथे आजीकडे बघत असते. तेव्हा ना पोलीस हे चौकशी करत असतात की काय झालं, कसं झालं. त्याच्यावरती पोलीस म्हणत असतात की हे बघा, आम्हाला चौकशी करणं आमचं काम आहे आणि चौकशी केलीच तरच प्रत्येक गोष्टीचा छडा लागेल आणि आता ही यांना गोळी लागली आहे, ही एवढी छोटी गोष्ट नाही आहे. असं म्हटल्यानंतर इथे सखी म्हणते की हो, ते सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण इथे आजींना ना काही त्रास नको व्हायला, म्हणजे मावशींना काही त्रास नको व्हायला. असं म्हटल्यानंतर इथे पोलीस म्हणतात की काही त्रास होणार नाही, तुम्ही फक्त आम्हाला जे खरं आहे ना ते सांगून टाका. असं म्हणून ना ते दाभाडे मावशींना प्रश्न विचारत असतात. तेव्हा दाभाडे मावशी सांगू लागतात की हो, मला ना गोळी लागली तेव्हा ना खरं तर मी वरतून बघितलं तेव्हा अचानकपणे ना कोणतरी गोळी झाडत होतं आणि त्यांचा नेम ना कोणाला होता मला माहीत नाही, पण मला कळलं होतं की आता गोळी लागणार आहे, म्हणून ना मी कानाला बाजूला सारलं आणि ती गोळी ना डायरेक्टली माझ्या खांद्यावर लागली. असं आम्हाला वाटलंच नव्हतं की ते कोणाला मारत आहे आणि काय. त्याच्यानंतर त्या गोळी लागल्यानंतर मला ना काहीच आठवत नाही आहे. असं बोलल्यानंतर पोलीस ना वरचेवर त्यांना अजून प्रश्न विचारत असतात की तुम्हाला त्यांच्याबद्दल अजून काही माहीत आहे का, ते कसे दिसतात, कसे होते, कुठे होते वगैरे. असं बोलल्यानंतर मावशी आहेत त्या विचार करू लागतात आणि इथे सखी तर मात्र खूप घाबरलेली असते, कारण सखीला खूप भीती वाटत असते, कारण तिला असं वाटत असतं की ह्या प्रश्न विचारायच्या नादामध्ये मावशींना काही व्हायला नको. आणि तसंच होतं. त्या प्रश्न विचारायच्या जोराजोराने इथे मावशींना ना खूप त्रास होऊ लागतो, कारण का मावशींना विचार करू लागतात आणि त्याच्यामुळे ना त्यांचा हात वगैरे ना जास्त दुखायला लागतो. त्यावरती सखी आहे की ती पोलिसांना म्हणते की तुम्हाला सांगितलं होतं ना सर मी, तुम्ही नका विचारू, त्यांना त्रास होईल, अचानकपणे त्रास झाला तर आम्ही काय करणार आहोत. असं म्हटल्यानंतर इथे पोलीस असतात ते म्हणतात का ठीक आहे, तू म्हणतेस तर ठीक आहे, आता मी नाही विचारत, पण आम्हाला ते कान्हा महाडिक कुठे आहेत, आम्हाला त्यांच्याशी सुद्धा बोलायचं आहे, त्यांनासुद्धा भेटायचं आहे, त्यांना पण सांगा की आम्हाला पोलीस स्टेशनला येऊन भेटायला, त्यांची पण चौकशी करणं तितकंच गरजेचं आहे. आणि आता आम्ही जातो, आम्ही विचारलं त्याबद्दल सॉरी, पण आता असं इथून पुढे आम्हाला असंच सहकार्य करत राहा, कारण का त्याची ना गरज आहे. असं बोलून ना पोलीस आहेत तिथून निघून जातात. आणि त्यावरती सखी असते ती मावशींना म्हणते की मावशी तुम्ही ना आता आराम करा, तुम्ही थोडं झोपून घ्या, कसलाच विचार करू नका, सगळं काही ओके होईल, तुम्ही फक्त आराम करा. असं बोलून ती त्यांना धीर देत असते. आणि ती इथे मात्र विचार करत असते की अरे कान्हा गेला कुठे, कान्हाचा फोन आहे ना, मी त्याला फोन करून बघते. म्हणून ना ती कान्हाला फोन लावायला जाते आणि कान्हाचा फोन नेहमीप्रमाणे ना बंद लागतो. तेव्हा ती म्हणते काय हा कान्हा, जेव्हा ना गरज असते ना तेव्हाच ह्या कान्हाचा ना फोन प्रत्येक वेळेला बंद असतो, आता मला गरज आहे ना ते ह्या कान्हाने फोन ऑन ठेवायला हवा होता ना, तर ह्या कान्हाचा फोन बंद आहे. असं बोलून ना ती कान्हाला बडबडत असते आणि म्हणत असते का आता ना ह्याला येऊ दे घरी, मग मी बघते, असं बोलून ती त्याचा विचार करत असते. आणि इकडे गोडाऊनमध्ये मात्र परशु असतो का तो सगळीकडे शोधत असतो की ती माणसं कुठे आहेत. आणि त्या मुलाला शोधत असताना तो म्हणतो का हा मुलगा तर इथे आहे, मग मला फोन कोणी केला होता.
की इथे तो मुलगा पळून गेला आहे म्हणून, आणि जी माझी बाकीची माणसं होती ती कुठे आहेत असं तो म्हणत असतो. म्हणजे त्यांनी तिथे ना त्या मुलावरती लक्ष ठेवायला मुलंसुद्धा ठेवलेली असतात. ती मुलंसुद्धा अचानकपणे ना गायब होतात. त्यावरती परशु असतो का तो म्हणत असतो की कुठे गेली ही पोरं, आणि ज्या मुलाला त्यांनी डांबून ठेवलेलं असतं तो मुलगा मात्र खूप जोराजोराने हसत असतो, कारण का त्याला समजलं असतं की आता ना कान्हा आलेला आहे आपल्याला वाचवायला. आणि त्याचं हे हसणं ना परशुला एकदम राग येत असतो. तेव्हा परशु ना त्याला अजून मारत असतो, त्याचा कान पिळत असतो आणि त्याला म्हणत असतो काय रे तुला हसायला काय झालं आणि तुझं नक्की हसणं ह्याच्यामागे कारण काय आहे असं म्हणून ना तो विचारत असतो. आणि त्याचवेळी ना तिकडे अंधारामध्ये ना परशुला सगळं काही दिसत असतं. त्याला ना कान्हाची शॅडो दिसत असते, पण ती कान्हाची असते हे त्याला माहीत नसतं, कारण का कान्हा ना तिथे त्या मुलाला वाचवायला आलेला असतो. आणि कान्हाला सगळं काही समजलं असतं की ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे ना परशूच आहे, परशूनेच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत असं कान्हाला ना समजलं असतं. आणि इकडे हॉस्पिटलमध्ये तेजस्विनी सरकारला जेव्हा समजतं की हे सगळं किर्लोस्कर कंपनीने केलं आहे तेव्हा तिच्या मनामध्ये ना असंख्य प्रश्न येतात. ती म्हणते का किर्लोस्कर कंपनी का बरं दाभाडे मावशींच्या आजाराचा खर्च उचलेल आणि ही किर्लोस्कर कंपनी आहेच कोण ते ना मला नक्की शोधलं पाहिजे. आता मला किर्लोस्कर कंपनीमध्ये जावंच लागेल आणि काही कारण करून शोधलंच पाहिजे की हे काय आहे आणि ह्याच्यामागे कोण कोण आहे हे स्वतः मला जाऊन बघितलं पाहिजे की किर्लोस्कर कंपनी ह्या साध्या चाळीत राहणाऱ्या माणसांची का बरं खर्च उचलत असेल, ह्याच्यामागे नक्की कोण आहे हे तिथे गेल्याशिवाय.